नमस्कार मैत्रिणींनो, दिवाळीची तयारी सुरू झाली असेल ना? पण या नोकरी व्यवसायातून वेळ कुठे भेटतोय हो? आणि दिवाळीचा फराळ, त्यात खरेदी, पण दिवाळीचा फराळ घ्यायचाच आहे विकत, तर कुठे घ्यायचा हा प्रश्न पडला असेल ना तुमच्या पुढे? कारण तुम्ही बनवताय तसा पदार्थ झाले असतील का, किंवा आई आजीच्या हाताची चव त्यामध्ये असेल का, तेवढी सात्विकता, त्याचं पावित्र्य तेवढं असेल का? या सगळ्याचं उत्तर तुम्हाला स्वाद मसालेमध्ये. आणि स्वाद मसाले दिवाळीच्या या फराळाबरोबर आणि युनिक पदार्थ तुमच्यासाठी घेऊन आले. तर त्यामध्ये मटरी आहे, गव्हाची खस्तापुरी आहे, तुपातली गरगरीत भिजलेली अशी मस्त बालुशाही आहे. तर या वर्षीचा दिवाळीचा फराळ हा स्वाद मसाल्याच्या ऑफर सोबत साजरा करायचा.
ऐन दिवाळीत वाळवा तालुक्यात पावसाची हजेरी; कुरळपमध्ये वादळी पावसाने उत्साहावर विरजण. दिवाळीच्या दिव्यांनी आणि उत्साहाने सारा आसमंत उजळून निघालेला असतानाच वाळवा तालुक्यातील कुरळप परिसरात मात्र सोमवारी रात्री अचानक आलेल्या वादळी पावसाने नागरिकांच्या आनंदावर विरजण टाकलं. अवघ्या अर्ध्या तासाच्या या जोरदार पावसाने दिवाळीच्या उत्सवावर पाणी फिरवल्याचे चित्र आहे. सोमवारी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास कुरळप गावामध्ये अचानक पावसाला सुरुवात झाली. हा पाऊस इतका जोरदार होता की अवघ्या अर्ध्या तासात गावच्या रस्त्यावर आणि सखल भागांमध्ये पाणी साचलं. दिवाळीच्या तयारीसाठी घराबाहेर काढलेल्या रांगोळ्या, लावलेल्या पणत्या अक्षरशः पाण्याखाली गेल्या. हा पाऊस केवळ जोरदार नव्हता, तर सोबत जोरदार वादळी वारे देखील वाहत होते. यामुळे अनेक ठिकाणी घराबाहेर लावलेले आकर्षक आकाशकंदील आणि इतर सजावटींच्या वस्तूंचे मोठे नुकसान झाले. ऐन दिवाळीच्या तोंडावर लक्ष्मीपूजन आणि पाडव्याची तयारी सुरू असतानाच पावसाने दणका दिल्याने नागरिकांच्या दिवाळी उत्सवावर पूर्णपणे पाणी फिरलं आहे. रात्रीच्या वेळी अचानक आलेल्या या पावसाने अनेकांची मोठी तारांबळ उडाली. वरुण राजाने दिलेल्या या तुफान हजेरीमुळे दिवाळीच्या पहिल्या दिवसाचा उत्साह थोडा मंदावल्याचं चित्र कुरळप परिसरात पाहायला मिळालं. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार या काळात राज्यातील काही भागांमध्ये अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली होती. ती कुरळपमध्ये खरी ठरल्याने नागरिकांच्या आनंदावर विरजण पडले.
आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.